ओके. म्हणायचं इतकं की आता जे करिअरच्या नावाखाली आता मुलांची मुलींची वय उलटून जात आहेत. मुली शिक्षण चांगली गोष्ट आहे ना, स्वतःच्या पायावर उभं राहणं. शिक्षणाच्या नावाखाली बाहेर पडतायत. पुण्यात येऊन बघा, 8 दिवस या, फक्त लेडीज मुली जे राहतात रूम घेऊन, मुलं मुलं राहतात रूम घेऊन. अपवाद आहेत खूप चांगले असणारे, पण जे काही राहतात त्यांचं बॅचलर लाईफ काय आहे जवळून पहा. There is no guarantee. अवघड काम आहे सगळं. मी कोण महान नाही आहे, जागृती करणं आपलं काम आहे. म्हणजे मी ही एक पालक आहेच की, म्हणजे मलाही काय माहिती माझ्या माघोरी माझा मुलगा काय करतोय, मला काय माहिती. मग ते पूर्वी जे होतं कळत नव्हतं तोपर्यंतच लग्न होत होते, तर दोघांना एकमेकांना समजेपर्यंत, एकमेकांना ओळखेपर्यंत 2-3 मुलं झालेली असायची. ती मुलंही घरातली लोकं सांभाळायला असायची, त्यामुळे ती लहानाची मोठी व्हायची, ती कळायचं नाही, डबल त्रास व्हायचा नाही. आता काय होतंय, जॉबमुळं सिंग्युलर राहतात, मग फक्त त्रास एकट्या बायकोलाच होतो. मग अपेक्षा असते की नवऱ्यालाही आलं पाहिजे बाळ सांभाळायला. म्हणजे आता समाज व्यवस्था तुम्हाला ॲडव्हान्स हवंय ना सगळं, मग तुम्ही ॲडव्हान्स घ्या, त्रास घ्या. माणूस धरून राहिलो तर मूल लहानाचं मोठं झालेलं कळत नाही. शेजारी पाजारी असतात, घरातली लोकं असतात. तर मला माझ्या म्हणजे आमच्या शाहूपुरीमध्ये आमच्या शेजारचे मुलं, सगळी मुलं मुली, मी तिथंच त्यांना दादा म्हण, वहिनी म्हण, काका म्हण, ताई म्हण, का मावशी काका म्हण, काही नाती जोडून माझा सोहमला मला सांभाळायलाच लागायचं नाही. एकदा छानपैकी आवरलं त्याचं, त्यांच्या सोपूर्द केला की त्याला सांभाळायला शक्य झालं ना मला माझं घरातलं काम वगैरे मॅनेज करायला. क्लासेस घ्यायचे, घरातले सुद्धा होतेच. म्हणजे इव्हन ते एक टिपिकल टाईप असतो की हां बाबा भांडणं झाली सासूची, एक तर आमची भांडणं नाहीतच व्हायची. आमची भांडणं म्हणजे काय, तुझं पोरगं आणि माझं पोरगं एवढाच प्रॉब्लेम आहे ना आमच्या नाही होत भांडायला. मग ते कधी असा वाद झाला की बायका करतात की नाही की जाऊन द्यायचं नाही सासू सासऱ्यांकडं मूल. आता काय माहेरून पार्सल घेऊन आली होती काय, माहेरून पार्सल घेऊन आली होती काय सासऱ्यांकडे जाऊन न द्यायला किंवा सासरच्या लोकांकडे जाऊन द्यायचं नाही बाळ का? त्यांचा अधिकार नसतो.
नसतो का? का वळण नीट लागत नाही? आता त्यांचंच पार्सल येते, आपण फक्त कणगी. जुन्या बायका म्हणायच्या, बियाणं त्यांचंच आहे, आपण फक्त कणगी आहोत, साठवायला दिलेलं असतं. तर असं आपला मुद्दा इकडे होता आज की लग्नाचा वय उलटून जातं. एक 27-28 वर्षापर्यंत त्यांचं करिअर घडतंय का, मग सेल्फ इंडिपेंडंट राहण्याची सवय लागते आणि मग नंतर लग्नाचा आपण विचार करतो आणि त्यांचं काही पटत नाही. मग मुलं सेट व्हायला 35 वर्ष झाले तरी सेट होत नाहीत, नोकऱ्या मिळत नाही आहेत. पूर्ण सेट झालेला नवरा जर मिळाला पाहिजे असेल तर मग ह्या करणार काय नक्की? म्हणजे लग्न करायचे कशासाठी? मुलींना स्ट्रगल करण्यासाठी लग्न करा असं म्हणत नाही आहे. सगळं रेडीमेड मिळाल्यानंतर तुमचं कर्तृत्वाला भाव काय राहणार? अट नक्की ठेवा, व्यसनी नसावा, गरीब असला तरी चालेल, आम्ही एकमेकाच्या साथीनं करू, जसे आहात तसे एकमेकाला ॲक्सेप्ट करा. आणि मी तर म्हणते जरा वाकडा मिळाला ना सरळ करायची धमक ठेवा ना, बरोबर की नाही? मग असं योग्य त्या वयात. आता नाहीतरी अफेअरच करतायत पोरं पोरं पोरी, मुलं मुली पेक्षा बाबा रे करायचं ना लग्न, त्या बरं प्रयोग करून तुमच्या आयुष्याची जबाबदारी तुम्ही बघायची म्हणायचं. फक्त जातीतला बघा, म्हणजे ज्या काही जातीच्या असतील अटी, ज्या काही तुमच्या अटी असतील, आणि मग म्हणाव करा आणि बघू बरं कसं जगतायत. जिथं अडतील तिथं तुम्ही आहातच. म्हणजे कमीत कमी ह्यांची तिशी बत्तीशी येईपर्यंत ह्यांचे संसार तरी रांकेला लागले असतील. आणि शिवाय तुम्हाला बोलायला मोकळे तुम्ही, तुझ्या पसंतीनं केले. आणि आट घालायची तुला वयाची 35 वर्ष होईपर्यंत ना डिवोर्स घेऊ शकणार तू, ना तू मारायचं. मुलाला अट घाला, मुलीला अट घाला आणि द्या यांचा बार ओढून. बघा कसा समाज बदलतोय. एखादी केस असेल इकडे तिकडे होईल, पण त्याला आता ऑप्शन नाही. बदला. या इकडं पुण्यात येऊन बघा, अचानक या, 8 दिवस राहा कुठंतरी हॉस्टेलला राहा, रूम मिळतात रेंटने, फक्त मुलं राहतात, फक्त मुली राहतात. मग शाळेचा कोण अभ्यास करायला राहतं, ते कसे राहतात. स्वातंत्र्य म्हणजे काय? एवढं सगळं स्वातंत्र्य दिल्यावर पारतंत्र्यात जाल का कोण? तुम्ही तरी जाल का?
तुम्ही घरी जाता का? एकमेकांच्या आपापल्या घरी जायला नको वाटतं आपल्याला. आता किरकिर असेल घरी, घरी गेले की यांची किरकिर सुरू होईल, बरोबर ना? आपल्या मुलांकडं अवघड आहे. त्यांचे डिसिजन त्यांना घ्यायला दिले ना, एक स्टेज असते, त्यानंतर तुम्ही त्यांचे डिसिजन नाही घेऊ शकत. असं आहे. माझ्यात तर बघा, तर लहानपणापासून सांगितलं होतं, 12वीपर्यंत माझी जबाबदारी आहेस तू, त्यानंतर तू तुझं नशीब, दोन टाइम जेवणाची सोय होईल, तुझं तू बघायचं. प्रयत्न केला माझ्याकडून, मी 100% प्रयत्न केला, त्याचं नशिबाने आता तो आहे. असं काही नाही, दोन टाइम खाऊ शकतो तेवढी त्याच्यात धमक आहे. सो आपण आयुष्याला पुरणार नाही आहोत आणि पुरूच नाही. आपण कधी लाईफ जगणार? आता फॉर एक्झाम्पल, आमचं योगायोगानं झालं 22-23, म्हणजे मी 1982, हे 1981, ते 24-25 वर्षापर्यंत तर सोहम होता आम्हाला. आता आमची वय किती? त्यांचं 43 कंप्लीट, माझं 43 रनिंग. आम्हाला 18 वर्ष कंप्लीट असणारा मुलगा आहे. म्हणजे आत्ता आम्ही अजून 10 वर्ष कष्ट करू शकतो. तर आमचं बाळ म्हणजे मम्मीकडून मला आलं होतं. आमच्या घरातला काका होता असा घेतला. मी म्हटलं अजून लग्न तर म्हणली मुलं कधी यायची हाताखाली? तेव्हा तो तिच्या डोक्यात, तिच्या बोलण्यातून आलेला विचार मला पटला होता की खरं आहे ते, की तुमची मुलं मुली 35, 30-30 वयाची झाल्या तर यांच्या लग्नाचा पत्ता नाही, यांना मुलं होणार कधी आणि मग त्यांच्या हाताला ती मुलं येणार कधी? बरं, हे संसार तर तोपर्यंत किती करतील? एक करतील का चार करतील? खात्री आहे का? जास्त कळत नाही तोवरच बार वाजवून द्या, जर तुम्हाला पुळका येत असेल तर. किंवा मग तुझं तू नशीब, जसं हात हात वर करणे, तो स्वतःचा जगा स्वतः. आपल्याला काय झाले अडचण आपल्या पिढीची, आपल्याला आपल्याच लाईफ पार्टनरची गॅरंटी नाही आहे. असं काही नाही गॅरंटी ज्याला आहे बघा, ज्याला निभवायचं ना नातं ते कसंही निभवतं. तुम्ही म्हणाल हिला हिचा नवरा बोलत नाही का? भयान बोलतो, भयान टोमणे असतात. म्हणजे सगळ्यांना कोण जगात नाही सगळ्यांची कसर भरून काढतं, पण जीव पण तेवढा लावतो. पण ते ठीक आहे, म्हणजे त्यांना सांगायला लागत नाही हे संपलं तर हे आणावं लागेल, किंवा बाकीचे कसे कुणा कोणाचे नवरे बाबा साहित्य देत नाहीत किंवा काय. आमच्यात सांगायला लागतं बाबा एवढं आणू नका खराब होईल. म्हणजे त्यांचं जगा वेगळं आहे. म्हणजे सगळं मी आमच्या घरात म्हणायचं की लाखात एक घ्यावा करोडोत एक मिळेल. म्हणजे गुलाब असा मिळाला की करोडोत एक मिळाला, पण त्याला काटे पण तेवढेच आहेत. जपावं लागतं. असं होत राहतं आमच्या त्याच्यात. पण स्वतःचं सत्य खरेपणा सिद्ध करायला मलाही काही वर्ष लागले असतील. मग एकदा खात्री पटली, आता काय एका बिनधास्त असतं, ज्यांना माहिती आहे हजार माणसात गेली तरी ही वाघीण आहे म्हणून.
FBचं अकाउंट तर अशा आता मी प्रोफेशनल केलं. किती जण चेक केलं करतील, किती नवरे. माझ्या नवऱ्याचा पूर्ण विश्वास आहे, मीच त्यांचा अकाउंट चेक करत असते. तर ते बघतही नाहीत. त्यांना माहिती आहे की काय. माझा नवराच मला कधी कधी माऊली म्हणतो. म्हणजे इतकं ते त्यांना माहीत झाले की हे येडं आहे असं त्यांच्या भाषेमध्ये. ते सातारी आहेत, सातारी लोकांना गोड बोलता येत नाही जेंट्सला, शिवरे पक्के, असा विषय. तर म्हणायचा आहे मुद्दा असा, योग्य त्या वयात मुलांची लग्न करा. भयान अवस्था आहे तर पुण्यात, म्हणजे मी बघितलं डोळ्यानं म्हणून पुण्यात म्हणते. अजून तुम्ही कुठं जाल ना तर ह्याच्यापेक्षा मध्ये वगैरे जाल बघा, अवघड आहे. योग्य त्या वयात लग्न होऊ देत मुला मुलींना. म्हणजे जबाबदारी झटका म्हणत नाही की मुलांना आपापली जबाबदारी घ्यायला शिकू देत. त्यांचं करिअर बिरियर काय नाही, करिअरच्या नावाखाली त्यांना स्वातंत्र्य पाहिजे असतं. आणि स्वातंत्र्य बरोबर आहे ना, स्वातंत्र्य पाहिजे असतं, मनानं जगायचं असतं. आता माझंच समजा माझ्या मिस्टरांशी पटलं नाही का, तर विचार वेगळे येतात, स्वतंत्र विचार. पटत नाही म्हणजे काय, विचार स्वतंत्र असतात. पूर्णतः स्वतंत्र विचार झाले की नंतर ते एकत्र होत नाहीत. दोन माठ वेगवेगळे पूर्णपणे कच्चं मडकं होतं तोपर्यंत मिक्स होते, ती माती मोडून एक जीव करता येते. पक्कं मडकं पूर्ण झालं की ते मिक्स होत नाही, ते वेगवेगळेच स्वतःचं अस्तित्व ठेवूनच राहतात. तुम्ही म्हणजे काय सध्या लग्नांची सिच्युएशन काय आहे, वेगवेगळे दोन माठ एकत्र बांधले जातात म्हणून ते स्वतंत्रपणे आपापला विचार करतात. पूर्वी कसं होतं, कच्ची माती एकत्र आणायचे, लग्न लावलं म्हणजे त्यांना पूर्ण एकजीव करायचे आणि एक नवीन मडकं, एक नवीन माठ तयार, उदाहरण देते, त्यातून तयार केला जायचा. आता आता काय, दोन वेगवेगळे माठ एकत्र करतोय आपण, मग ते एकत्र होऊ शकत नाही का, तर तसेच ठेवायला लागतात. एक तर ते मोडतायत तरी, आता तुटतायत तरी, बरोबर ना? सो हा विचार आहे. मुलं अफेअर करतायत म्हणजे अन्न पाणी अन्न वस्त्र निवारा तशी ती एक गरज असते. फक्त फिजिकल नाही पण मानसिक सुद्धा एक निखळ मैत्रीची गरज असते, शेअरिंगची गरज असते. त्यासाठी हे भावनिक गरज असते ना. आता न्युक्लिअर फॅमिली, त्यांना भावंड नाहीत, काय नाहीत, मग हे शेअरिंगच्या नावाखाली त्यांना असं वाटतं ते प्रेमात पडले, तर ते काही नसतं. केमिकल लोचा खरी मैत्री असते. आणि हे कुठंतरी ते सॅटिस्फॅक्शनच्या नावाखाली व्यसनाधीन होतात किंवा वासनेधीन होतात. तर ह्याच्यातून आपल्या मुलांना वाचवूया. 22, 23, 25 लय झालं, 27, 28 वर्षापर्यंत त्यांना बाळ झाली पाहिजे. तर आपण शहाणे पालक, नाहीतर बेस्ट ऑफ लक. चॅलेंज आहे माझं, चॅलेंज. आपली पोरं आणि पोरी यांचे संसार नीट करायचे असतील तर यांची लग्न.